तर नमस्कार मंडळी, आता दिवाळी लवकरच येत आहे जवळ, त्यामुळे आपण अशा दरवाजाला, मुख्य दरवाजाला आपण लावण्यासाठी तोरण तयार करणार आहेत. ते हे आंब्याचं पानाचं, आंब्याचं पान आणि झेंडूचे पानं दोघे मिक्स करून आपण जेव्हा आंब्याच्या पानाचे तोरण करतो त्या झेंडूच्या फुलामध्ये एक फोल्ड करून ते लावले जाते. पण आज काहीतरी वेगळ्या पद्धतीचं तोरण मी आज शेअर करत आहे. आंब्याचे पानं आधी तर आपल्याला स्वच्छ धुवून घ्यायची आहेत आणि कापडानं कोरडे करून घ्यायचे. त्यावर मी पांढरा जो कलर आहे त्याने शुभ आणि लाभ काढून घेत आहे. आता दोन पानावर शुभ लाभ आणि दोन पानावर स्वस्तिक आणि दोन पानावर इथं मी ओम काढून घेतलं आहे. हवं असल्यास तुम्ही श्रीचा श्री पण इथं लिहू शकतात पानावर, खूप छान दिसेल. जर तुम्हाला खूप लांब सडक करायचं असेल किंवा एका पानावर प्रत्येक पानावर एक एक जर लिहिलं तरीही चालतं. किंवा मी दोघी साईडना दोन दोन येतील या अकॉर्डिंग मी इथं पानं घेतलेत, म्हणजे सहा पानांचा इथं उपयोग केला आहे. स्वस्तिक काढून घ्यायची आणि त्याला साईडला दोन रेषा पाडून घ्यायचे, अजूनच खूप सुंदर दिसतं आपलं तोरण. आता जे तोरण आहे आंब्याचं पानं ते आपल्याला खा मागच्या साईडनं फोल्ड करून घ्यायचे आणि आतमध्ये दाबून घ्यायचे. जसं आपण आंब्याच्या पानाचं तोरण तयार करतो झेंडूच्या फुलं, सेम त्याच पद्धतीनं आपल्याला आंब्याचे पानं फोल्ड करून घ्यायचे आहेत. आता आपल्या दरवाजाची साईज किती आहे त्या अकॉर्डिंग आपल्याला दोरा घ्यायचा आहे, तिथं सुई दोरा आणि एक एक फुल इथं ओवून घ्यायचे. इथं मागच्या साईडनं सुई न घालता इथं पानातच थोडं शि होल पाडून इथं सुई घालून घेतली, म्हणजे पूर्ण स्ट्रेटची स्ट्रेट दिसतील, ते वाकडे तिकडे होणार नाही. तर अशा पद्धतीनं आपले जे एक एक पान आणि एक एक फुल मी इथं वापरलं आहे. तर मी एक फुल वापरलं आहे, तुम्ही या ठिकाणी दोन फुल आणि इथं पिवळ्या कलरचा उपयोग केला आहे. तुम्ही त्याऐवजी केशरी रंगाचं जे फुल असतं ते फुल पण इथं वापरू शकतात, किंवा पूर्ण पिवळ्या कलरचे दोन दोन फुलं किंवा केशरी कलरचे दोन दोन फुलं किंवा दोघी एक एक करून जरी फुल लावलं तरी खूप सुंदर दिसते, आकर्षकही दिसते आपलं तोरण अशा अशा पद्धतीनं जर कधी केलं तर. आता प्रत्येक पानाला इथं पिवळा कलरचं फुल आणि शु शुभ लाभ सेंटरला येतील अशानुसार मी इथं तोरण तयार करून घेत आहे. एक एक फुल घेऊन घेते. तुम्ही दिवाळीस काय कुठल्याही सणावाराला तुम्ही असे तोरण इथं बनवू शकता. आंब्याच्या पानामुळे खूपच उठून दिसते, आंब्याच्या पानाला खूप महत्त्वही आहे. आणि तुम्ही या ठिकाणी आंब्याचं पान जर मिळालं नसेल, तुम्ही अशोकाचे पानं असतात त्याचा इथं उपयोग करू शकतात, किंवा त्याचं फूल जरी तयार करून लावलं तुम्ही तरीही चालतं. किंवा त्याऐवजी आता मी आंब्याचे पानं अशा पद्धतीनं केले, तुम्ही त्याच्या आंब्याच्या पानाचं फूल तयार करून पण ते तोरण बनवू शकता. तो व्हिडिओ मी लवकरच तुमच्यासोबत मी शेअर करणार आहे. आता दोघे साईडनं आपल्या स्वस्तिक पण करून झाली, शुभ लाभ झालेत आणि ओमसुद्धा काढून झाले. इथं मी पांढरा कलर वापरले, तुम्ही या ठिकाणी पिवळा कलर किंवा लाल कलर पण उपयोग करून सनी शुभ लाभ काढू शकतात किंवा ओम किंवा स्वस्तिक काढू शकतात. आपला जो कलर आवडेल त्या कलरनं तुम्ही काढू शकतात. आता अशा पद्धतीने पूर्ण तोरण इथं ओढून घेतलं आहेत आणि पानांच्या खाली मी वर लिहिलेलं आहे स्वस्तिक, ओम, श्री. त्या प्रत्येक खा पानांच्या खाली आपल्याला हळदी कुंकू लावून घ्यायचे आहेत. इथं मी हळदी कुंकू ओलं करून घेतलं आहेत आणि ते यावर मध्ये हळदी आणि कुंकू असं लावून घेतले. त्याने खूप प्रसन्न पण वाटते तोरणच बघून आणि लावल्यानंतर अजूनच सुंदर दिसते हे तोरण. अशा पद्धतीने मी पूर्ण पानांना हळदी कुंकू लावून झाले आहेत आणि आपलं तोरण इथं दरवाजाला लावण्यासाठी तयार झाले आहेत. तुम्ही मुख्य दरवाजाला लावू शकता किंवा देवघरालाही तुम्ही असं तोरण लावू शकतात किंवा कुठल्याही सणावाराला तुम्ही असे तोरण इथं लावू शकतात. अगदी झटपट आहे, बघितलं ना किती सोप्या पद्धत आहे, काहीतरी वेगळं अशी जर पद्धत वापरली तुम्ही नक्कीच तुम्हाला हे तोरण आवडेल. एकदा का करा आणि मला सांगा कसं झालं तर.
तर आजचा व्हिडिओ तुम्हाला माझा कसा वाटला मला नक्कीच कमेंट्स करून सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक.